वो रहने दे, वो अभी निकलेगा नहीं.
काय
हाँ तो अभी निकलेगा नहीं, वो रहने दो.
गीला इसलिए हाँ.
हाँ, उसमें से क्या कर, वो बड़ी वाली कैरी बैग.
Maharashtra.
आणि कोको ब्लॅक आहे, कोको वेगळा आहे.
आपण हा गुळाचा व्यवसाय सुरू केलेला आहे, गुळ निर्मिती करतात. अ, प्रथमतः या गुळाच्या व्यवसायाकडे कसे वळले आणि या गुळाकडे वळावं असं का वाटलं तुम्हाला?
अ, सुरुवातीला मी खाजगी जॉब केले जवळपास दहा वर्ष, पण त्या खाजगी जॉबमुळं माझे कुटुंबाचा व्यवस्थित म्हणजे आर्थिक हातभार लागत नव्हता. पण कुठेतरी अशी एक होती की स्वतःचा कुठेतरी व्यवसाय सुरू करावा. मग एक माझा मित्र आहे सुनील नागे म्हणून, त्याचा चिक्कीचा व्यवसाय आहे. त्यालाही कुठेतरी गूळ हवा होता आणि त्याला ओरिजिनल गूळ हवा होता. तर असंच आम्ही एक चार मित्रांनी ठरवलं की आपण गुऱ्हाळ सुरू करू म्हटलं, एक आपल्याला हातभार बी लागेल आणि चिक्कीसाठी त्या मित्राला गूळ पण ओरिजिनल उपलब्ध होईल. तर मग तो आम्ही तसं करता करता एक सहा महिने जवळपास आम्ही इतर गुऱ्हाळ आम्ही सर्च केलेत, तिथं काय आहेत काय नाहीत हे बारकावे आम्ही ते शिकलो. त्याच्यानंतर मग आम्ही एक हळूहळू सुरू केलं हे युनिट. एक दोन वर्ष झालेत आम्हाला ह्या युनिटला. तर मग ह्या युनिटमध्ये एक फक्त चिक्कीसाठी गूळ आम्हाला तयार करत होता ह्या हिशोबाने सुरू केलं होतं. पण काल असं अशी वेळ आली नंतर की जे वॉकिंग कस्टमर आहेत ते आमच्याकडे खूप वाढलेत हळूहळू. जिथे चिक्कीला गूळ द्यायचा तर चिक्कीसाठी आमच्याकडे पुरेसा गूळ नंतर शेवटी उरला नव्हता. तर वॉकिंग कस्टमरमुळे माझं इथेच माझा गुळाचा खप झालेला आहे. मला इतर ठिकाणी जसं किराणा दुकान झाले किंवा मॉल ह्या ठिकाणी मला जायची गरज पडलीच नाही.
अ, गुळ निर्मिती करताना नेमकं काय कशी प्र काय प्रक्रिया राबवावी लागते आणि काय काळजी घ्यावी लागते?
गूळ निर्मिती करताना सुरुवातीला जे आपले कर्मचारी आहेत, कारण की हे गूळ इथं आग लागली जाते, त्याच्यामुळे त्यांची काळजी, त्यांना पहिले नोटीस दिली जाते की बाबा इथे असे असल्यामुळे तुम्ही जरा काळजीपूर्वक तिथे काम करा. सुरुवातीला क्रशरमध्ये गूळ ऊस टाकणे, ऊस टाकल्यानंतर त्याचा रस एका ठिकाणी जमा करून जवळपास साडेसातशे लिटर आम्ही जमा करतो, म्हणजे तयार करतो. साडेसातशे क कढई असते, ती कढई आम्ही साडेसातशेची असल्यामुळं त्यात जवळपास साधारण एक दीड ते दोन क्विंटल निघतो गूळ. तर साधारण दिवसाला दोन ते तीन कढ्या निघतात, तर साधारण माझा तीन ते साडेचार क्विंटल गूळ दिवसाला तयार होतो.
अ, कसा आर्थिक अ, नफा कसा मिळतो या उत्पादनातून?
आर्थिक नफा ॲक्च्युली माझा इथे मी स्वतःचं काय आमचं शेत नाही आहे किंवा शेतामध्ये आमचं स्वतः ऊस नसल्यामुळे आम्हाला व्यापाऱ्याकडून ऊस घ्यावा लागतो आहे. तर साधारण जिथे स्वतःचं ऊस असतं जास्त इन्कम येते, पण इथे आहे इन्कम, कारण की मी दु किराणा दुकान किंवा मोंढ्यामध्ये गूळ विकत नाही आहे. डायरेक्ट मला इथेच मी सेल क केल्यामुळे मला एक आर्थिक थोड्याफार प्रमाणात वाचते पैसे.
नोकरीपेक्षा व्यवसाय परवडतो?
दहा वर्ष खाजगी नोकरी करून असं दुसऱ्यांचा दबाव किंवा दुसऱ्यांचे बोलणे खूप असं मनाला वाटत होतं की काहीतरी आपलं स्वतःचं सुरू करावा. ज्यावेळेस स्वतःचं सुरू केलं तर एक समाधान भेटतं आहे. खाजगी व्यवसायात मान्य आहे, मी आठ घंटे वेळ देत होतो, पण एक कुठेतरी असं एक मनाला टोचत होतं. आता इथे मी साधारण ट्वेंटी फोर हवर्स इथेच असतो, पण ते असं काही वाटत नाही की बाबा मी आठ घंटे सोडून जवळपास बारा घंटे सोळा घंटे इथं काम करतो आहे. ते मला असं कधी दडपण वाटलंच नाही. त्याच्यामुळे मी एक हे हा व्यवसाय टाकून मी समाधानी आहे.
मागणी कशी आहे तुमच्या गुळाला?
मागणी आता हा जो पॉईंट आहे ह्यो खुलताबाद म्हणजे नंदराबाद गाव आहे, खुलताबादजवळच इथे टुरिस्ट पॉईंट असल्यामुळे इथे खूप पर्यटक येतात. तर पर्यटक आल्यानंतर जवळपास मुंबई, काही इतर राज्यातले बी काही लोकं येऊन गेलेत आणि विशेष म्हणजे फॉरेनर बी येऊन गेलेत आमच्याकडे, तर त्यांनाही गुळ आवडलेला आहे. आता जसं की मुंबई झालं, पुणे झालेत, अशा ठिकाणी आम्हाला फोन येतात की आम्हाला ऑर्डर पाठवा, तर आम्ही त्यांना कुरिअर करून पाठवतो, पण ते कुरिअरचे पैसे त्यांनाही पुरत नाही, हे कारण की हे कुरिअर किलोवर असल्यामुळे ते पैसे जास्त असतात. किंवा तर आम्ही काय करतो, किंवा बस असेल किंवा कुणी आम्हाला जा आमचा व्यक्ती जाणार असेल तर आम्ही त्यांच्यापाशी तो गूळ पाठवून त्या ग्राहकापाशी आम्ही पोहोचवतो.
नाव सांगा.
माझं नाव योगेश गवळी, मी खुलताबादचा रहिवासी आहे. माझं शिक्षण बी ए झालेलं आहे, पण आर्थिक अडचणीमुळे मी खाजगी नोकरी स्वीकारली, पण तिथं काही मन लागत नसल्यामुळे हा व्यवसाय सुरू केला आहे.
अ, नमस्कार, अ, मी नितीन धारे. मी जवळपास आता चौथ्यांदा ते पाच पाचव्यांदा सरांकडून अ, या ठिकाणाहून गूळ घेऊन जात आहे. अ, मला या ठिकाणची माहिती जी कळाली, मी पेशानं शिक्षक आहे. माझ्या शाळेवरचे शिक्षक किंवा माझ्या परिचयातले जे शिक्षक आहेत यांनीसुद्धा अ, या ठिकाणाहून गूळ नेलेला आहे. आणि आमच्या कर्मचाऱ्यांमध्ये जेव्हा चर्चा झाली तर त्या चर्चेमध्ये त्यांनी अ, या गुळाची अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी कौतुक केलेलं आहे. आणि उत्सुकतेपोटी अ, मी सुद्धा हा सुरुवातीला घेऊन गेलो होतो. त्यानंतर मी आता जवळपास चौ चौथ्यांदा या ठिकाणाहून गुळ अ, घेऊन जात आहे. सरांच्या कार्याला अ, खरोखर अ, म्हणावं तेवढंसं कौतुक आहे. अ, आजच्या या रासायनिक अ, जगामध्ये एक प्रकारचं अ, शरीराला पोषक असं जो गूळ सरांकडून मिळतो आहे तो खरोखर उल्लेखनीय असा आहे. मी सरांच्या कार्याला अ, पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.